मी माझी आत्या, माझ्या वडिलांची छोटी बहीण, त्या डॉक्टर होत्या आणि त्यांचं जे क्लिनिक होतं, मी जेव्हा भाटे हॉस्पिटल ग्रँट रोडच्या तिकडे राहत होतो, तिकडे त्यांचं क्लिनिक होतं, जवळच होतं. तर माझी आई त्यांना भेटायला म्हणून आम्हाला घेऊन जायची. तर त्यांचं जे क्लिनिक होतं ते क्लिनिक एक आपण बोलतो ना की फिनान्शियली चॅलेंज सोसायटी तिकडे होतं आणि तिकडे त्यांचे जे पेशंट्स यायचे आणि त्यांना बघायचे, ज्या दृष्टीने, ज्या प्रेमाने माझ्या आत्यांकडे ते बघायचे, म्हणजे की माझ्या आत्यांनी काय केलं, त्यांना त्यांना डॉक्टर होत्या, त्या मेडिसिन द्यायच्या काय द्यायचं. तेव्हापासून माझ्या मनामध्ये डॉक्टर व्हायची महत्वाकांक्षा होती. तेव्हा म्हणजे तेव्हा म्हणजे मी कदाचित चार पाच सहा वर्षाचा असेल, जास्त नाही. पण काय की दहा अकरा वर्षाचा झालो तेव्हा मला समजलं की माझ्याकडे डॉक्टर व्हायला किडनी नाही, तेवढं नाही माझ्याकडे, की त्यामुळे मग क्रिकेटमध्ये रस जमला. पण जे मी बघितलं होतं त्या त्यापासून मला काय करता येईल हे मला नेहमीच वाटायचं की काय कसं काय करता येईल. हा योग योग आला मला आणि त्यामुळे याच्याशी मी जुडलो. त्याच्या अगोदर देखील सत्यसाई सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहे, बँगलोरला आहे, एक व्हाईटफील्डला आहे, बँगलोर व्हाईटफील्डला. तर तर ते मला माहिती आहे की तिकडे काय काय व्हायचं. तर त्यामुळे एक जेव्हा मला हे नवं रायपूर, न्यू न्यू रायपूरच्या बद्दल गेलो होतो इनॉग्रेशनमध्ये तिकडे, तेव्हा बघून मग त्याच्यानंतर म्हणजे एक जी जवळीक असते ती म्हणजे एकदम पक्की झाली.
कधी सत्यसाईंनी तुम्हाला असं काही सूचना केल्या होत्या की आरोग्य क्षेत्राकडे लक्ष द्या, असं कधी तुमच्या संभाषणात त्यांच्याशी झालं?
आणि
कारण तुमचं फार प्रदीर्घ त्यांच्याशी असोसिएशन.
होय नाही, फक्त त्यांचं मला नेहमीच सांगायचं की तू जेवढी सेवा करशील समाजाची तेवढं त्याचा त्याचा जो तुला आनंद मिळेल तो तुला कुठेही दुसरीकडे मिळणार नाही. हे त्यांचं फक्त सांगणं होतं आणि तेच करायचा मी प्रयत्न करतोय. क्रिकेटशी पण जुडलो आहे, इथे पण जुडलो आहे. नशिबाने तेच माझी म्हणजे माझी देखभाल करतायत. म्हणजे काय, मला लोक विचारतात की तू एवढा हेक्टिक इकडे ट्रॅव्हल करतो, तिकडे ट्रॅव्हल करतो, पण सत्यसाईबाबा माझी देखभाल करतायत आणि त्यामुळे त्याच्याबरोबर आज जुडलो आहे. आणि शेवटी परत सांगायचं म्हणून की जी महत्वाकांक्षा होती की डॉक्टर बनायची ती पुरी झाली नाही, पण मला पाच युनिव्हर्सिटीपासून डॉक्टरेट मिळाले. त्यामुळे डॉक्टर त्यामुळे माझ्या मी वापरत नाही, पुष्कळ लोक लोक वापरतात ना डॉक्टर सुनील गावस्कर, मी नुसतं श्री सुनील गावस्करच वगैरे करतो.
बर.
पण ते जी ती होती ते म्हणजे ते डॉक्टर म्हणजे वापरायचं झालं तुम्ही वापरू शकता.